नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. बाहेर पूर्ण काळोख आहे अजूनपर्यंत. बघा, सोसायटीतल्या लाईट फक्त खाली चालू दिसतात आहेत आणि काही जण सकाळी लवकर उठलेले त्यांच्या घरातले लाईट चालू दिसत आहेत. मस्त थंडी पडलेली आहे बाहेर अजूनपर्यंत. पटापट मी किचनमध्ये आले टिफिन बनवायला, काहीतरी नाश्त्याला बनवायला. तर मी हे भागीरथीचं काल घावण्याचं पीठ घेऊन आलेली, तर मला घावणे बनवायचे होते थोड्या वेगळ्या टाईपमध्ये, म्हणून त्याच्यामध्ये मी कांदा बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे आणि अशा प्रकारे मी हे घावणे आता घालणार आहे श्रीच्या डब्यासाठी. तुम्ही बघा तसं आता मी घावणे घातलेले आहेत आपल्या इथे पॅनवरतीच केलेले आहे हे घावणे मी. छान मस्त झालेले आहेत घावणे, छान त्याला जाळी आलेली आहे. तुम्ही बघत असाल, हे पहा, मस्त त्याला सुंदर जाळी अशी आलेली आहे. खूप छान झालेले आहेत घावणे, हे मऊसूद झालेले आहेत. पटापट आम्ही तीन चार घावणे श्रीच्या टिफिनसाठी बनवले आहेत आणि लगेच एका साईडला त्याला ऑमलेट करून दिलं दोन अंड्याचं आणि ब्राऊन ब्रेड सकाळी त्याला नाश्ता करण्यासाठी. घावणे पण आपल्या साईडला रेडी आहेत. पटकन त्यालाही मी हे नाश्ता करून दिलेला आहे खायला. त्याचा टिफिन रेडी केला. दोन ते तीन घावणे मी त्याच्या टिफिनमध्ये टाकलेत आणि थोडं स्नॅक्स म्हणून अजून त्याला मी हे केक आणलेले होते इथे काल मी, तर केकचे केकचे स्ला स्लाईज मी त्याला तीन चार टिफिनमध्ये दिलेले होते, असं वेगळं काहीतरी नंतर खायला. सगळं काम आवरता आवरता सकाळ झाली. सकाळचे आठ वाजले. बाहेर मस्त लख्ख प्रकाश पडलेला होता, बघत असाल तुम्ही, पण थंडी काही कमी झाली नव्हती. अशा प्रकारे माझी बॅग वगैरे भरून सगळं रेडी झालेलं होतं. किचन मस्त आवरलं होतं मी. आता बॅग घेऊन मी निघणार आहे. माझी ऑफिसची तयारी झालेली आहे. मी लिफ्ट घेतली आणि खाली आली आहे ऑफिसला जाण्यासाठी. सोसायटीमध्ये मी तुम्हाला दाखवते आता माझ्या सोसायटीचा परिसर कसा आहे तो आजूबाजूचा. हे पहा, ही माझी पूर्ण सोसायटी आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. हा आपला फ्रंटचा स्पेस आहे आणि इथून बाहेर पडलं की समोरच आपला हायवे आहे. हायवेच्या कॉर्नरला आपला ऑटो स्टँड आहे. हे बघा, सोसायटीला लागूनच आपला मोठा हायवे आहे. मला लांब कुठे ऑटो पकडायला जावं लागत नाही, जवळच आपलं ऑटो स्टँड आहे नियर बाय. मी आता जस्ट ऑटो घेतली आणि आता आम्ही निघालो स्टेशनला जायला. तुम्ही बघत असाल आपल्या सोसायटीच्या खाली सगळी दुकानं आहेत, मोठे मोठे किराणा मालाचे दुकानं आहेत, इव्हन आपलं मेडिकल आहे, सगळी दुकानं आहे, भांड्यांची दुकानं आहेत, सगळ्या सगळे दुकानं आपल्या इथे अवेलेबल आहेत. कुठल्याही गोष्टीला आपल्याला लांब जायची गरज लागत नाही आहे. आणि मेन म्हणजे सोसायटी आपल्या हायवेला टचच सोसायटी आहे, त्यामुळे ऑटो स्टँड पण जवळ आहे, त्यामुळे पावसा पाण्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे तुम्ही समोर बघत असाल आपण स्टेशनला पोचलेलो आहोत. समोर स्टेशन दिसतो आहे.
आणि मी आता ऑटोतून उतरते आणि ट्रेन पकडायला जाते. एट फिफ्टी नाईनची माझी ट्रेन आहे, जी तीन नंबरला येते. आता एट फिफ्टी टूची स्लो ट्रेन आलेली असेल, त्यानंतर एट फिफ्टी नाईनची फास्ट ट्रेन आहे, ती मी ट्रेन पकडते. डेलीची ट्रेन आहे ती माझी. जवळजवळ तीन चार वर्ष झाले मी तीच ट्रेन पकडते. हे बघा, आपण आता प्लॅटफॉर्मला आलेलो आहोत. एक नंबर प्लॅटफॉर्मला आहे. जिने चढून आपण आता तीन नंबर प्लॅटफॉर्मला जाणार आहोत. तिथून ट्रेन तीन नंबर प्लॅटफॉर्मला येते. समोर तुम्ही बघत असाल तीन नंबर प्लॅटफॉर्म तुम्हाला दिसत असेल. भयंकर गर्दी सकाळची असते स्लो ट्रेनची, एट फिफ्टी टूच्या ट्रेनची. ही लोकल आहे म्हणून. हे बघा, आता ही ट्रेन एट फिफ्टी टूची इथून निघाली आहे. आता नंतर माझी ट्रेन येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you so much.
आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.